सर्व मंगल मांगल्ये शिवेत सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. तर आपली नवरात्र चालू होणार आहे आणि नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवी आईला 9 प्रकारच्या माळा चढवणार आहोत. घट जो मांडणार आहोत तर घटाला 9 प्रकारच्या माळा ज्या असतात त्या चढवल्या जातात. तर आपण त्या माळा कुठल्या कुठल्या असतील त्या आता बघूयात. तर पहिली माळ जी येत आहे ती आहे 3 ऑक्टोबर या दिवशी. पहिल्या माळेला आपण विड्याची पानं जी असतात त्यांची माळ चढवू शकतो घटाला. नाहीच मिळाले तर पिवळ्या कलरची फुलं जी असतात त्यांची माळ चढवली अगदी तरी चालेल. दुसरी माळ 4 ऑक्टोबर या दिवशी गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल जर मिळालं त्याची माळ करा किंवा पांढरे फुलं जर मिळाले त्यांची माळ आपण चढवू शकतो. तिसरी माळ आहे 5 ऑक्टोबर या दिवशी शेवंती आणि कृष्ण कमळ यांची माळ आपण चढवू शकतो किंवा निळ्या कलरची फुलं जे असतात त्यांची माळ आपण चढवू शकतो. चौथी माळ येत आहे आपली 6 ऑक्टोबर या दिवशी लाल जास्वंदाची फुलं जी असतात त्यांची माळ आपण बनवू शकतो किंवा केशरी रंगाची फुलं जे असतात त्यांची माळ देखील आपण अर्पण करू शकतो. पाचवी माळ त्या दिवशी येणार आहे 7 ऑक्टोबर. बेलाच्या पानांची माळ, धोत्र्याचं जे फूल असतं त्याची माळ, रुईचं फूल किंवा बेलपानाची माळ सुद्धा आपण चढवू शकतो. सहावी माळ 8 ऑक्टोबर या दिवशी येणार आहे. त्या दिवशी आपण दुर्वा किंवा झेंडूच्या फुलांची माळ चढवू शकतो किंवा कर्दळीचे फुलं जर तुम्हाला मिळाले तर ती माळ देखील आपण अर्पण करू शकतो. सातवी माळ 9 ऑक्टोबर या दिवशी येणार आहे. त्या दिवशी मोगरा किंवा जाईजुई यांची माळ आपण अर्पण करू शकतो. नाहीच मिळाली तर झेंडूची फुलांची माळ आपण अर्पण करू शकतो. आठवी माळ येत आहे 10 ऑक्टोबर या दिवशी. त्या दिवशी आपण तुळशीची पानं जी असतात त्यांची माळ चढवू शकतो किंवा लाल फुलं जर तुम्हाला मिळाली तर नक्कीच लाल फुलांची माळ देखील तुम्ही अर्पण करू शकतात. नववी माळ येत आहे आपली 11 ऑक्टोबर या दिवशी. त्या दिवशी तुम्ही लवंगांची माळ देखील चढवू शकतात किंवा ती नाही करता आली तर कुंकुमार्चन विधी देखील तुम्ही करू शकतात. तर या प्रकारे 9 दिवसांच्या 9 माळी आपण अर्पण करू शकतो आणि शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला 9 दिवसात 9 माळा ह्या देवी आईला अर्पण करायच्या आहेत. तसंच दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन नक्कीच सगळ्यांनी करावे. श्री स्वामी समर्थ.